नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy तर्फे स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्ये विविध उपक्रम जे आहेत ते राबवले जाताना दिसतात. यातीलच एक स्पर्धा परीक्षेतील महत्त्वाचा उपघटक म्हणजे चालू घडामोडी आणि या चालू घडामोडींच्या परीक्षाभिमुख सेमिनारचं आयोजन जे आहे तर ते the unique अकॅडमीचे देव प्राध्यापक देवा जाधवर सर यांच्या माध्यमातून MAHARASHTRAतील विविध जिल्हे आणि तालुके यांच्यामध्ये केलं जाताना दिसतं. यातीलच एक भाग म्हणून येत्या तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस ला बुधवारी गणेश कला क्रीडा रंगमंच पुणे या ठिकाणी सकाळी दहा वाजता अशाच प्रकारच्या चालू घडामोडीच्या सेमिनारचं आयोजन जे आहे ते the unique academy तर्फे करण्यात करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्राध्यापक देवा जाधवर सर यांच्यातर्फे दोन हजार अठरा मधील घडलेल्या चालू घडामोडींचा एक वेगवान आढावा जो आहे तो या लेक्चरच्या माध्यमातून, सेमिनारच्या माध्यमातून घेतला जाईल. जर आपण स्पर्धा परीक्षांचा विचार केला तर येणाऱ्या आगामी कालावधीमध्ये सतरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होत आहे, चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी कंबाईनची पूर्वपरीक्षा होत आहे आणि त्याचबरोबर विविध सरळ सेवा भरतीच्या वर्ग दोन आणि वर्ग तीनच्या पदांच्या विविध परीक्षा ज्या आहेत त्या होताना दिसतात. यामध्ये चालू घडामोडींना अनन्यसाधारण महत्व आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरील परीक्षाभिमुख चालू घडामोडींचा आढावा घेणारं हे सेमिनार जे आहे हे तेवीस तारखेला the unique academy तर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये चालू घडामोडीची एक टेस्ट जी आहे ती कंडक्ट केली जाईल, ज्या टेस्टचं सखोल विश्लेषण करून ते विश्लेषण करत असतानाच इतर परीक्षाभिमुख मुद्दे दोन हजार अठरा मधील जे आहेत तर ते हायलाइट केले जातील. या कार्यक्रमस्थळी the unique अकॅडमीची सर्व प्रकाशनं जी पुस्तकं जी आहेत, अगदी नव्यानं प्रकाशित झालेली आत्ता काही पुस्तकं जी आहेत तर त्यांच्यावरती देखील पन्नास टक्के सवलत जी आहे ती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांना मी एक आवाहन करतो the unique academy तर्फे की त्यांनी जास्तीत जास्त या जास्तीत जास्त संख्येनं या सेमिनारला उपस्थित राहावं आणि हा वेगवान आढावा निश्चितपणे तुमच्या परीक्षांसाठी निश्चितपणे तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी उपस्थित राहावं. तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस वार बुधवार, स्थळ गणेश कला क्रीडा रंगमंच पुणे, सकाळी दहा वाजता. विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा वेळ लक्षात घेता the unique academy तर्फे सेमिनार सकाळी दहा वाजता सुरू कर-, करण्याबाबतची खबरदारी जी आहे ती घेतली जाईल. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.